कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. आज आपण अत्यंत दोन महत्त्वाचे अपडेट बघणार आहोत. एक अतिवृष्टी आणि पूरग्रस्त बाधित शेतकऱ्यांच्या जमिनी ज्यांच्या खरडून गेल्या होत्या त्यांच्या संदर्भातला, आणि दुसरा आहे शेतपिकांचं ज्यांचं नुकसान झालं होतं अतिवृष्टी आणि पुरामुळं, अशा शेतकऱ्यांना दिलासा देणारे दोन निर्णय राज्य सरकारने घेतलेले आहेत. यामध्ये 590 कोटी आणि 6 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे राज्य सरकारकडून. मग हा निधी नेमका कोणत्या भागातील विभागातील शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे, कुणासाठी हा मंजूर करण्यात आलेला आहे, या सगळ्याची माहिती आपण सविस्तर आजच्या the Agrowon शोमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर सुरुवातीला आपण हे समजून घेऊया की राज्य सरकारनं अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेती पिकांसाठी 590 कोटी 15 लाख 99 हजार रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. राज्यात ऑगस्ट ते ऑक्टोबर 2024मध्ये अतिवृष्टीनं शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं होतं. त्याचा फटका शेतकऱ्यांना बसला होता. शेतकऱ्यांच्या कापूस, Soyabean, कांदा, Mug, उडीद या पिकांसह Phalbagh पिकांचं नुकसान झालं होतं. त्यामुळं शेतकरी तातडीनं मदतीची मागणी करत होते. या संदर्भात विभागीय आयुक्तांच्या प्रस्तावानुसार आता राज्य सरकारनं 18 मार्च रोजी निधीच्या वितरणासाठी मंजुरी दिली आहे. आता यामध्ये कोणते विभाग आहेत तर तेही समजून घेऊयात. अमरावती विभागासाठी ऑगस्ट 2024 आणि ऑगस्ट ते सप्टेंबर 2024च्या दरम्यान जो काही अवकाळी अतिवृष्टी झालेला होता त्यामुळं विभागीय प्रस्तावानुसार 524 कोटी 84 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. यामध्ये अमरावती विभागातील 4,09,559 बाधित शेतकऱ्यांना निधी वितरित करण्यात येणार आहे. ऑगस्ट 2024च्या प्रस्तावानुसार अमरावती, Akola, Yavatmal आणि Buldhana जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या 2,98,636 आहे. तर ऑगस्ट ते सप्टेंबर 2024च्या दरम्यान जे काही नुकसान झालेलं होतं अतिवृष्टीमुळे त्याच्या प्रस्तावानुसार अमरावती, Akola, Buldhana आणि Washim जिल्ह्यातील 1,10,923 बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे. यामध्ये सर्वाधिक म्हणजे हे दोन्ही प्रस्ताव मिळून सर्वाधिक 241 कोटी 18 लाख 52 हजार रुपयांचा निधी हा Yavatmal जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आला आहे. तर अमरावती जिल्ह्यासाठी 77 कोटी 15 लाख 35 हजार रुपयांचा, त्यानंतर Akola जिल्ह्यासाठी 79 कोटी 48 लाख 51 हजार रुपये आणि त्यासोबतच Buldhana जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी 51 कोटी 70 लाख 85 हजार आणि Washim जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 73 कोटी 87 लाख 61 हजार रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. तसंच पुणे विभागासाठी ऑक्टोबर 2024च्या प्रस्तावानुसार कोल्हापूर जिल्ह्यातील 403 बाधित शेतकऱ्यांसाठी 11,01,000 रुपये, तर कोकण विभागासाठी ऑक्टोबर 2024मध्ये जे काही नुकसान झालेलं होतं त्यासाठी विभागीय आयुक्तांनी जे काही प्रस्ताव पाठवले होते त्यानुसार Thane जिल्ह्याला 35 कोटी 20 लाख 65 हजार रुपये, Palghar जिल्ह्यासाठी 19 कोटी 79 लाख 67 हजार रुपये, Raigad जिल्ह्यासाठी 9 कोटी 36 लाख 34 हजार रुपये, Ratnagiri जिल्ह्यासाठी 33 लाख 55 हजार रुपये, Sindhudurg जिल्ह्यासाठी 1 कोटी 33 लाख 93 हजार रुपयांचा निधी हा राज्य सरकारकडून 18 मार्च रोजी मंजूर करण्यात आलेला आहे. पुणे आणि कोकण विभागासाठी एकूण 64 कोटी 15 लाख 24 हजार रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. राज्यात ऑगस्ट आणि ऑक्टोबरच्या दरम्यान अतिवृष्टीनं शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालेलं होतं. त्यावरनं राजकारणसुद्धा राज्यात मोठ्या प्रमाणात तापलेलं होतं. त्यासाठी पंचनामे करून मदत मंजूर करण्यात येईल असं राज्य सरकारकडून सांगण्यात आलेलं होतं. त्यानुसारच विभागीय आयुक्तांकडून वेळोवेळी प्रस्ताव हे पाठवले जात आहेत राज्य सरकारला आणि त्यानुसार हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. अर्थात हा खरीप 2024च्या दरम्यान जे काही नुकसान झालेलं होतं त्यासाठीचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना त्यावेळेस खरं तर तातडीच्या मदतीची गरज होती, परंतु निधी मंजुरीसाठी राज्य सरकारनं विलंब केला, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी होती. आता या शासन निर्णयात 1 जानेवारी 2024च्या NDRFच्या निकषांच्या बाहेर जाऊन वाढीव दरानं 3 हेक्टरपर्यंत मदत जमा करण्यात येणार असल्याचा राज्य सरकारचा दावा आहे. परंतु खरं म्हणजे ही जी काही वाढीव मदत आहे त्या पद्धतीनं शेतकऱ्यांना निधी हा दिला जात नाही मदतीचा. त्याचं कारण असं आहे की पीक कापणी प्रयोगानुसार शेतकऱ्यांच्या नुकसानीची टक्केवारी ही ठरवली जाते. म्हणजे एकूण तुमचं नुकसान किती झालंय हे ठरवलं जातं पीक कापणी प्रयोगानुसार. यामध्ये उदाहरणार्थ आपण मागच्या व्हिडिओतही बघितलंय की एक गुंठ्यात तुमचं 10 किलो उत्पन्न झालं तर तुमचं नुकसान हे कुठल्याही पद्धतीचं नाही आहे, 0% नुकसान आहे असं धरलं जातं. परंतु एका गुंठ्यात तुमचं 7 किलो उत्पादन आलं तर मात्र पीक कापणी प्रयोगानुसार तुमचं 30% हे नुकसान झालं असं गृहीत धरलं जातं. त्यामुळे तुमच्या नुकसानीची सरासरी काढली जाते आणि त्यानुसार मदत ही जाहीर केली जाते. त्यामुळंच शेतकऱ्यांना शासन निर्णयामध्ये जरी हेक्टरी 3 हेक्टरच्या मर्यादेत वाढीव दरानं मदत दिली जात असल्याचा दावा राज्य सरकारकडून केला जात असला तरी प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांना कमी प्रमाणात निधी हा मिळतो या मदतीचा. या नुकसानीच्या टक्केवारीनुसार शेतकऱ्यांना मदत ही वितरित करण्यात येते. पीक कापणी प्रयोगात 100% नुकसान झालं तरच विहित दरानुसार शेतकऱ्यांना मदत ही दिली जाते असं शेतकरी सांगतायत. आता आपण हा झाला एक शासन निर्णय जो शेतपिकांच्या नुकसानासाठी होता. आता हा दुसरा शासन निर्णय सुद्धा आपण जो राज्य सरकारनं कालच म्हणजे 18 मार्च रोजी प्रसिद्ध केला आहे तोही समजून घेऊयात. राज्यात जून ते ऑक्टोबर 2024 मध्ये अतिवृष्टीमुळं आणि पुरामुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. राज्यातील विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या जमिनी अक्षरशः खरडून गेलेल्या होत्या आणि निसर्गाच्या झटक्यानं शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हा हिरावून घेतला गेला होता. याच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना म्हणजेच शेत जमिनीचं ज्यांचं नुकसान झालंय अशा शेतकऱ्यांना दिलासा देणारा शासन निर्णय मंगळवारी म्हणजेच 18 मार्च रोजी राज्य सरकारकडून प्रकाशित करण्यात आलेला आहे, प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. राज्यातील अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारनं 6,40,47,000 रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. आता यामध्ये कोणते विभाग आहेत तर छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नाशिक आणि पुणे विभागातील 9219 बाधित शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश आहे. विभागीय आयुक्तांच्या प्रस्तावानुसार छत्रपती संभाजीनगर विभागातील धाराशिव, हिंगोली, लातूर या 3 जिल्ह्यातील 985 बाधित शेतकऱ्यांना 1,79,11,000 रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, हा निधी जो काही आहे तो शेतजमिनीचं खरडून गेली असेल, नुकसान झालेलं असेल त्यासाठी हा निधी राज्य सरकारकडून मंजूर करण्यात आला आहे. त्यानंतर अमरावती विभागातील 3 प्रस्तावानुसार Akola जिल्ह्यातील 422 बाधित शेतकऱ्यांसाठी 70 लाख रुपये, त्यानंतर Yavatmal जिल्ह्यातील 1047 शेतकऱ्यांना 75,86,000 रुपये, अमरावती जिल्ह्यातील 65 शेतकऱ्यांना 8,80,000 रुपये, Washim जिल्ह्यातील 20 शेतकऱ्यांना 90,000 आणि Buldhana जिल्ह्यातील 6,411 शेतकऱ्यांना 3,14,29,000 रुपयांचा निधी हा राज्य सरकारकडून शासन निर्णयाद्वारे मंजूर करण्यात आलेला आहे. नाशिक विभागासाठी विभागीय आयुक्तांच्या प्रस्तावानुसार अहिल्यानगर जिल्ह्यातील 3 बाधित शेतकऱ्यांना 42,000 रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर पुणे विभागातील सातारा जिल्ह्यातील एका बाधित शेतकऱ्याला 90,000 रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. अर्थात विभागीय आयुक्तांकडून राज्य सरकारला जे काही नुकसानीचे प्रस्ताव पाठवले जातात आणि त्यासाठी मदत निधी मागितला जातो, त्यानुसार राज्य सरकार त्या त्यावेळेस हा मदत निधी मंजूर करतंय. आतापर्यंत वेगवेगळ्या टप्प्यावरती वेगवेगळ्या महिन्यात याचे शासन निर्णय हे राज्य सरकारनं मंजूर केलेले आहेत आणि त्यानुसार त्याची प्रत्येक माहिती आपण Agrowonच्या यूट्यूब चॅनलवरती बघितलेली आहे. तुम्ही त्याच्या आधीचे व्हिडिओ बघू शकतात. आता खरं म्हणजे शासन निर्णयानुसार चारही विभागातील विभागीय आयुक्तांकडून एकूण 9,219 बाधित शेतकऱ्यांच्या मदतीचे प्रस्ताव हे पाठवण्यात आलेले होते. जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचं अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेलं होतं. यामधील अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना जास्तीत जास्त 2 हेक्टरच्या मर्यादेत ही मदत देण्यात येणार आहे. यामध्ये हेक्टरी 47,000 रुपये या दरानं शेतकऱ्यांना मदत जाहीर करण्यात आलेली आहे असं शासन निर्णयात सांगण्यात आलंय. परंतु यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान कमी दाखवून शासन निर्णयातील मदतीपेक्षा कमी निधी हा शेतकऱ्यांना दिला जातो आणि त्यामुळे शेतकऱ्यांची बोळवण केली जाते असा आरोप सुद्धा शेतकरी करतायत, अशी शेतकऱ्यांची तक्रार सुद्धा आहे. त्यामुळं बहुतांश शेतकरी या लाभापासून, या मदतीपासून वंचित राहतात असं सुद्धा एकीकडे परिस्थिती सांगते. तर या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला या शासन निर्णयाबद्दल काय वाटतंय? तुमच्या जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पूरबाधित शेतकऱ्यांना मदत निधी वितरित करण्यात आलेला आहे का आतापर्यंत जो मंजूर झाला आहे त्याचा? तुमच्या भागातील जी काही परिस्थिती असेल त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की माहिती द्या. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.